सालाबादप्रमाणे यंदा याही वर्षी भगवान श्री गुरु गोरक्षनाथ यांच्या आशीर्वादाने जन्मणारे श्री गोगाजी भगवान यांचा जन्मोत्सव शोभायात्रा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न. नाशिकरोड या परिसरात मुक्तिधाम येथून सुरुवात करून ते शेवट छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत पायी ही शोभायात्रा काढण्यात येते. ही शोभायात्रा अनेक शहरातून पुणे दौंड येथील ओमराज वाल्मिकी तसेच कल्याण चाळीसगाव या ठिकाणाहून छडीचे आगमन होत असून या छडीवर खूप वेगवेगळ्या पद्धतीची सजावट देखील बघायला मिळते. कुठे प्रभू श्रीरामाचे तर कुठे महादेवाची लाईटिंगच्या स्वरूपात छायाचित्रण करून तसेच ही छडी आपल्या खांद्यावर घेऊन अनेक आखाड्यातील सदस्य ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर नाचत गाजत शोभायात्रा काढण्यात येते. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी श्री जहारपीर गोगारतन जन्मोत्सव मिनी बागड समारोह सोहळा प्रसंगी JMD ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष सचिन मेहरौलिया यांच्या वतीने आखाड्यातील प्रत्येक सदस्य आणि त्यांचे धर्मगुरू यांच्या पुष्पहार टाकून आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. या शोभायात्रेस येणाऱ्या हजारो भाविकांना फळ आणि त्यासोबतच ज्यूस तसेच पाणी बाटलीचं मोठ्या प्रमाणावर वाटप देखील करण्यात आलं.
नमस्कार. या ठिकाणी जहारवीर गोगारतन महाराज यांची आज जयंती उत्सव आहे. सचिन भाऊ मित्र परिवार, JMD group तसेच सर्व वाल्मिकी समाज मित्र परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केळी वाटप, पाणी वाटप तसेच ज्यूस वाटप या ठिकाणी ठेवलेले आहे. दरवर्षी समाज बांधवांना याचा लाभ सचिन भाऊ मेहरोलिया मित्र परिवारामार्फत देण्यात येतो. अतिशय उल्हासात, जोमात गोगारतनजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी होते. यासाठी सर्व मित्र परिवार एकत्र येऊन हा सोहळा हा या दिवशी पार पाडत असतो. अशा पद्धतीने आजचा उत्सव हा बऱ्याच ठिकाणी चालू आहे. काही ठिकाणी लाडू वाटप, काही ठिकाणी ज्यूस वाटप, काही ठिकाणी पाणी वाटप, काही ठिकाणी महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होतोय. आणि या जयंतीच्या निमित्ताने सर्व मित्रपरिवार आनंदाने सहभागी झालेला आहे. धन्यवाद.
श्री जहारवीर रतन गोगाजी मिनी बागड समारोहचे प्रथम समिती प्रमुख माननीय सचिन भाऊजी मेहरोलिया यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षी या ठिकाणी मिनी बागड समारोहचे जे भाविक येतात त्या भाविकांचा स्वागत केला जातो. त्यांना फळ वाटप, पाणी वाटप तसेच ज्यूस वाटप अशा प्रकारचे त्यांच्याकडून कार्यक्रम केले जातात. भाविकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. त्यांनी याचप्रमाणे येणाऱ्या परत पुढच्या वर्षी अजून जोमाने त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊन त्यांनी कार्यक्रम अजून जोरात करावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि JMD ग्रुपचा समितीतर्फे त्यांचा हार्दिक स्वागत.
या कार्यक्रमाप्रसंगी सचिन भाऊ मेहरालिया, करणभाऊ पारसे, अंकुशभाऊ सूर्यवंशी, उमेशभाऊ मेहरालिया, जय ढकोलिया, वीरूभाऊ ढकोलिया, जितेंद्र मानकर सर, अमित जिनवाल, चेतन टाक, विजय ढकोलिया, राजू टाक, साहिल सय्यद, भूषण पगारे, सिद्धू परदेशी, अक्षय काळे, अण्णा काळे, पंकज आहेर, हरीश शर्मा, महेंद्र चव्हाण इत्यादी मित्रपरिवाराच्या सहभागाने आणि मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.